पतित पावन संघटनेच्या महाराष्ट्र प्रांत प्रवक्तापदी Ali Daruwala यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली. पुण्यातील पतित पावन संघटनेचे प्रांत सरचिटणीस नितीन सोनटक्के यांच्या आदेशाने दारुवाला यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. यावेळी प्रांत उपाध्यक्ष बाळासाहेब भामरे, प्रांत संपर्क प्रमुख राजेश मोठे, पुणे शहर अध्यक्ष श्रीकांत शिळीमकर, पुणे शहर पालक मनोज नायर, पुणे शहर कार्याध्यक्ष गोकुळ शेलार आदी उपस्थित होते. याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना Ali Daruwala म्हणाले, आज समाजात सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न आहेत, त्यातून त्यांना न्याय मिळत नसल्याचे नेहमीच निदर्शनास आले आहे. त्यातच मुख्यतः लव्ह जिहाद, लँड जिहाद, वोट जिहाद यासारखे प्रश्न ऐरणीवर आहेत. यावर संघटनेच्या वतीने जास्त लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. शासनाकडे या संदर्भात पाठपुरावा करण्यात येईल. मात्र जर शासनाने याकडे लक्ष दिले नाही तर मग पतित पावन संघटना त्यांच्या स्टाईलने आंदोलन करेल एवढे नक्की. पुढे बोलताना दारुवाला म्हणाले, आज समाजात जातीयवाद मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. त्याला आळा घालणे गरजेचे आहे. देशाचे भविष्य म्हणजेच आपली युवा पिढी व्यसनाच्या अधीन होत चालली आहे. पुण्याला शिक्षणाचे माहेरघर म्हणले जायचे, पण हेच पुणे व्यसनाचे माहेरघर बनण्याच्या मार्गावर आहे. हे कुठेतरी थांबले पाहिजे. आज गोहत्येचे प्रमाण वाढले असून त्यावर आम्ही कठोर ती कारवाई करू, असेही त्यांनी स्पष्ट केले.
शासनात असून तुम्ही काय करतात? पतित पावनकडे तुमची काय अपेक्षा आहे? तुम्ही ते कसं हे प्रॉब्लेम्स आम्ही सॉल्व्ह करू शकतो? म्हणजे मला असं वाटतंय, more than me sitting here, you all should be sitting here and asking us this questions. Total game अलग है, प्रॉब्लम्स है. गौ माता को हम इतना श्रद्धा देते, फिर भी खुलेआम कट रहा है. अभी तो कल मेरे को किसी ने बताया, अध्यक्ष क्या बोले, हे जे चाललंय गौ हत्या, त्यामध्ये काय आमचे पण लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहे आणि ते एक्सपोर्ट करतात. तर मी सांगितलं, आमची ही लोक कधी असले आणि ते प्रूफ झालं तर पतित पावन ऍक्शन घेण्यासाठी मागं हटणार नाही. सत्ता आमची असली, कमिशनर आमचे असले, CM DCM आमचे असले, पण लोकांवरती अन्याय होत असेल तर पतित पावन संघटना त्यामध्ये कोणालाही स्पेअर करणार नाही. त्यामध्ये लव्ह जिहाद आहे, वोट जिहाद आहे, त्यामध्ये लँड जिहाद आहे. तो म्हणजे what is land जिहाद? काही एक विशिष्ट समुदायाचे लोक, तुम्ही बघितलं, ते जमीन अतिक्रमण करतात, स्मॉल स्मॉल फ्लॅट्समध्ये जाऊन टाळा लावून टाकतात. ते जाणार कुठं? पोलिसांकडे एवढं काम आहे मारायचं, ते कुठं कुठं लक्ष देणार? तर त्यामध्ये जेव्हा ते आमच्या संघटनाकडे येतात, आमची संघटना ईच अँड एव्हरी कंप्लेनला सिरियसली घेणार. Let it be land jihad, love jihad or vote jihad. त्याच्या व्यतिरिक्त जिथं काही धर्मस्थळ असतील, अनधिकृत बांधकाम आहे, हॉटेल साईट मार्जिन्स आहे, म्हणजे आमचं जे एजेंडा आहे, अध्यक्षनी सांगितलं नाही, पण I can tell you, next 15 दिवसात तुम्हाला ऍक्शन दिसणार आहे. Patit Pawan in Maharashtra is in action mode.
काही असेल, I am telling you now, काय तुम्हाला हॉटेल बंद होताना दिसतील तर गरज आणि इथं वैश्यधंदा आणि हुक्का पार्लर्स हे जे सगळं चाललंय, तुम्ही कंप्लेन करा. आम्ही CP साहेबांपर्यंत जाणार आहे. आणि धर्मांतर या विषयाला फक्त आपण ऐकतो, TV डिबेट्सवर बोलतो, पण ॲक्च्युली आम्ही काय करतोय, आमच्याकडे जे केसेस आलेले आहे, आमच्याकडे आता आम्ही सुरुवात केलेली आहे. धर्मांतर is on the top list of the Patit Pawan. कुठं धर्मांतर होत असेल, महिलांवरती छळ होत असेल, त्यांना खोटं आमिष दाखवून लग्न करतात, नंतर जे काय आपण सगळं बघतोय, आमच्यापेक्षा जास्त तुम्ही बघता. Police cases, police stations, crime reporting तुम्ही करतात, आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती. पण तुम्ही रिपोर्ट करतात, घरी जाऊन सॅलरी घेऊन झोपतात. पण पतित पावनला सॅलरी नाही, आम्हाला कुठलंही अनुदान नाही आणि आम्ही कुणाकडं पैसे घेऊन काम करत नाही. You are going to see action. आणि आम्ही पोलिसांना एकच सांगितलं, रिक्वेस्ट करणार नाही काम झालं तर पतित पावनची स्टाईल, नितीन काकांना, सोनटक्के काकांना, तुम्ही या लोकांना, आमचे पूर्वीचे जे लोक आहेत त्यांना सगळ्यांना तुम्ही बघितलंय, आता ते सगळे भाजपमध्ये जाऊन बसले. मी भाजपमध्ये इथं येऊन काम करायचा प्रयत्न करणार आहे. You are going to see the Patit Pawan style. Now with this I will just leave the open forum. तुम्ही लोक प्लीज मनमोकळं प्रश्न विचारा. It is in the close door. पण आम्ही जे सांगतोय ते खरं सांगतोय आणि कोणाला घाबरून आम्ही आमचे स्टेटमेंट्स उद्या परत घेणार नाही. तुम्हाला मी एक विनंती करतो, पतित पावन महाराष्ट्र आणि poona आणि अध्यक्षांच्या परवानगीने जे काय प्रश्न असतील, जिथं काय गुन्हा घडत असेल, जिथं कुठं अत्याचार घडत असेल, जिथं काय धर्मांतर, गौहत्या आणि जे काय बेकायदेशीर काम घडत असेल, पतित पावनला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुमच्या माध्यमातून ही सूचना सर्वसामान्य जनतेपर्यंत जाऊन द्या की Patit Pawan is back in action and will be in action, and the tagline is the citizens of Pune have to be safe. सुरक्षित असलं पाहिजे. तुम्हाला एक सांगतो, म्हणजे आमचे अध्यक्षांनी ही घोषणा करायला हवी आहे. मुस्लिम एरिया, मुस्लिम बाहुल कोंढवा, जिथं हे आपण नेहमी ऐकतो काय चाललंय, कसं चाललंय, लँड ग्रॅबिंग, ड्रग्ज, म्हणजे नाही का गरज माफ आणि कमेला एरिया, आपण हे ऐकतोय, पण तिथं पोलीस जाऊ शकत नाही, लोक जाऊ शकत नाही. आमचे काही कार्यकर्ता, मुस्लिम एरियातले कार्यकर्ता, सर तुम्ही म्हणत असाल ना हिंदू हेच तन मन, पण जेव्हा देश पर्य नेशन फर्स्ट जेव्हा येतो ना सर, नेशन फर्स्ट, तेव्हा आमचे काही कार्यकर्ता आज इथं अध्यक्षांना खास भेटायला आलेले, कोंढवा भागातले. पतित पावन संघटना याचा फलक, याचा शाखेचं उद्घाटन कोंढव्यात सुद्धा होणार आहे. याचं एक उदाहरण तुम्हाला सांगण्यासाठी आमचे कोंढव्याचे इथं कार्यकर्ता आलेले. समीर भाई, म्हणजे आज आम्ही घोषणा करतो अध्यक्षांच्या परवानगीने का एवढी शाखा आम्ही उघडणार, एवढे युथला इथं आम्ही कनेक्ट करणार. सोशल मीडियामुळे हे जे चाललंय समाजात, आपली युवा पिढी त्रासलेली आहे. They want change and they want change and they, जसं आपण हे रील्स बघतात, म्हणजे they want आक्रमण आणि they want to fight injustice. And I feel to invite the people, लोकांना मी निमंत्रण देतोय, तुम्ही या पतित पावन शाखामध्ये तुम्ही जुळा, तुमच्या एरियामध्ये तुम्ही शाखा उद्घाटन करा. माझे अध्यक्ष पुणे शहराचे, महाराष्ट्राचे, आमचे सर्वांचे जे नेते आहे, ज्यांच्या नेतृत्वात आम्ही नितीन सोनटक्के काका त्यांच्या नेतृत्वात आम्ही सगळे लोक कार्यकर्ता काम करतोय, त्यांच्याकडनं आपण शिकून हा पुणा शहर एक सुरक्षित आणि स्वप्नाची नगरी जी आहे हे आपण स्वप्न साकार करू. प्लीज तुमच्या माध्यमातून उद्या हे जाऊन द्या की join Patit Pawan for a better future.
Nitin Sontakke म्हणाले, Ali Daruwala यांचे एकंदरीत काम पाहता आजच्या समाजाला अशा माणसांची गरज आहे. आजवर पतित पावन संघटनेत प्रवक्ता हे पद नव्हतेच, मात्र दारुवाला यांचे वक्तृत्व कौशल्य पाहून त्यांना हे पद देण्यात आले आहे. दारुवाला नक्कीच या पदाला योग्य तो न्याय देतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे, असेही त्यांनी नमूद केले.
पुणे शहरामध्ये आपल्या सगळ्या पत्रकारांना परिचित आहे. एक जाज्वल्य हिंदुत्ववादी संघटना म्हणून पतित पावन संघटना काम करत आहे. काम करत असताना ज्या ज्या घटना पुण्यामध्ये घडतात चुकीच्या, मी त्यातले 2-3 उदाहरणं मी जुनी नवीन दोन्ही सांगतो. आपल्या सगळ्यांना फर्ग्युसन रोड माहिती असेल. या फर्ग्युसन रोडवरती फुटपाथला बंगाली मुसलमान, परप्रांतीय मुसलमान यांनी आक्रमण केलेलं होतं. ते आक्रमण काढण्यासाठी आम्हाला 1-2 महिने ह्याच्यामध्ये गेले. आम्ही सतत आंदोलन करत आयुक्तांच्या पाठीमागे लागून तो रस्ता आत्ता जर तुम्ही गेला तर तुम्हाला श्वास मिळेल असा तो फुटपाथ आपण मोकळा करून दिलेला आहे. एक नजदीकचा विषय आत्ता 2 दिवसापूर्वी राहुलजी सोलापूरकर यांनी Chhatrapati Shivaji महाराजांबद्दल जे वक्तव्य केलं ते चुकीचं होतं. सर्वप्रथम पतित पावन संघटनेने त्यांच्या घरासमोर जाऊन, कोथरूड एरियामध्ये ते राहायला होते, त्या घरासमोर जाऊन निदर्शनं केली आणि त्यांना ते वक्तव्य मागे घेण्यासाठी भाग पाडलं. पण थोडंसं आम्ही मीडियामध्ये कमी पडलो, त्यामुळे कुठे ह्याची नोंद थोडी उशिरा घेतली गेली. असे अनेक प्रश्न जे असतात हिंदुत्वाचे असतील, सर्वसामान्य नागरिकांचे असतील, ते सोडवण्याचं काम आता आम्ही नवीन फळी करत आहोत. तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा दुवा असतो तो प्रवक्ता, कारण ते संपर्क जास्त करू शकतात, तुमच्याशी बोलू शकतात. आमचं काम काय आहे? संघटन कौशल्य, संघटन उभं करणं, आणि आंदोलनासाठी जास्तीत जास्त शक्ती उभी करणं. त्याच्याबरोबर प्रवक्ता असणे गरजेचं आहे की तुमच्याबरोबर ते कॉर्डिनेशन होणं गरजेचं आहे. त्यामुळं काल आमची मिटिंगमध्ये प्रांताच्या आणि शहराच्या एक कट्टर हिंदुत्ववादी म्हणून महाराष्ट्राचे प्रवक्ते म्हणून अल्लीभाई दारुवाला यांची काल नियुक्ती केलेली आहे. त्यांना मी आज या सर्व कामासाठी pune शहर महाराष्ट्रातर्फे शुभेच्छा देतो.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.